सर्वप्रथम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. स्वामी माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. स्वामी कृपेने सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, मी सोलापूर शेजारी एका छोट्याशा वस्तीवर राहते. मला जी स्वामी महाराजांची प्रचिती दिली आहे ती सर्वांना येवावी. स्वामी महाराजांची लीला अपरंपार आहे. स्वामी महाराज हे सर्वांना समान न्याय देत असतात. जिथे जिथे स्वामी महाराजांचे पाय असतात, त्यांचे अधिष्ठान असते, तिथे साक्षात स्वामी महाराज वास करतात आणि घरातील प्रत्येक व्यक्तीचे रक्षण ते करत असतात. आणि या माझ्या अनुभवातून तुम्हालाही सर्वांना समजणार आहे स्वामी महाराज हे कसे प्रत्येक क्षणाला रक्षण करत असतात. जसे की आपण लहान असताना एक दोरीचा खेळ खेळायचो, त्याच खेळाप्रमाणे आपली एक डोर ही आपल्या हातात असते आणि दुसरी डोर ही स्वामी महाराजांच्या हातात असते. त्यामुळे जर आपल्या विश्वास थोडा जरी कमी पडला तर आपल्याकडून ती डोर निसटू शकते. पण स्वामी महाराज म्हणतात, तू जरी डोर सोडली असेल पण माझ्या हातून ती कधीच सुटणार नाही. आपली भक्ती किती निष्ठेने असते ते आपल्याला माहीत असते. आणि स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेत येऊन मला पाच वर्ष झाली. माझ्या घरात सर्व सुख सुविधा आहेत, मला कशाचीही कमी नाही, पण फक्त पाहिजे होती ती फक्त मनाला शांती आणि ती फक्त स्वामींजवळच मिळाली. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण सुखानंतर दुःख तर प्रत्येकाच्या वाट्याला लिहिलेलंच असतं. त्यामुळे आता दुःखाचा डोंगर कोसळणार होता. माझ्या आईची तब्येत एकदम बिघडली होती. तिने पूर्वी खूप काबाडकष्ट करून सर्वांना आम्हाला सांभाळलं होतं. आता कुठेतरी चांगले दिवस बघायला लागली होती. तोवर आजाराने पूर्ण तिला घेरलं होतं. मी जिथे जिथे जायची तिथे देवाला बोलायची की माझ्या आईला बरे करा. एकदा असंच एका व्यक्तीने मला स्वामींबद्दल सेवा करायला सांगितली आणि मलाही विश्वास बसला, कारण ती पण व्यक्ती अशी दिसायला वयस्कर होती आणि का बरं काय माहीत माझं मन मला म्हटलं की तू यांचं ऐकलं पाहिजे. आणि माझ्या घरातही स्वामींचा फोटो होता, कारण माझे सासरे अक्कलकोटला गेले होते तेव्हा त्यांनी फोटो आणला होता. मी फक्त फोटोला अगरबत्ती ओवाळायची, बाकी सेवा काही नाही.
पण म्हणतात ना, योग्य वेळ आली की Swami महाराज आपल्याला नक्की शरण घेतात, त्यांच्या पायाजवळ थोडी जागा देतात. मी आईसाठी सेवेला सुरुवात केली. मी माझ्या आईला घेऊन माझ्याच घरी आली होती, कारण बाबा आणि भाऊ दोघेच घरी होते. बाई माणूस असं कोणी नव्हतं. त्यामुळे मला वाटलं की थोडा तिला आराम पण मिळेल, तिला लवकर बरं वाटेल. त्याबरोबर माझी सेवाही चालू होती. मी आईला रोज मी सेवा केलेलं तीर्थ द्यायची. आईचे पाय खूप दुखायचे, तिला खूप त्रास व्हायचा. मी तिच्या पायाला रोज गोमूत्र थोडं वैकुंठ मिसळून पायाला लेप लावायची. त्याचबरोबर तिला गोळ्या औषधं चालू होती. दोन महिने झाले होते, आईला बरं वाटू लागलं होतं. मला स्वामींचे असे आभार कसे आभार मानावे तेच कळत नव्हते. आता माझी आईसुद्धा स्वामी सेवेकरी बनली आहे. त्यामुळे मी आज तुम्हाला ठामपणे सांगते की आयुष्यात पुढच्या क्षणाला काय होणार आहे हे कोणालाही माहीत नसतं. पण जर आपल्याकडे स्वामी सेवेचा बॅलन्स असेल तर बघा, प्रत्येकाला ते व्याजासकट Swami महाराज परत करत असतात. त्यामुळे परत असं नाही बोलायचं की स्वामी सेवा केल्याने काय मिळतं. आता समजलं असेल मग की आपल्याला लाईफ बॅलन्स वाढतो. आणि असं पण नसतं की स्वामी सेवा करताय म्हटल्यावर लगेचच अनुभव यायला पाहिजे. योग्य वेळ आल्यावर Swami महाराज नक्की अनुभव देतील आणि त्यांची प्रचितीही देतील. तर कसा वाटला हा आजचा अनुभव नक्की सांगा.